नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
भारत आणि अमेरिकेतील व्यापारी तणाव आता एका नव्या पातळीवर पोहोचला आहे. अमेरिकेने भारतावर 50% पर्यंत नवीन टॅरिफ लावले, ज्यामुळे दोन्ही देशांमध्ये व्यापार युद्धाला पुन्हा सुरुवात झाली. हा निर्णय अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्या वक्तव्यांनंतर आला, ज्यात त्यांनी भारत अमेरिका व्यापार एकतर्फी असल्याचे म्हटले होते. ट्रम्प यांनी विशेषतः हार्ले डेव्हिडसन मोटरसायकलचे उदाहरण दिले, ज्यावर भारतात 200% टॅरिफ होता. या 50% टॅरिफचा थेट परिणाम भारताच्या निर्यातीवर होईल. कापड, रत्न, दागिने आणि चामडे अशा क्षेत्रांमधून जवळपास 48 ते 55 अब्ज डॉलरचा माल आता धोक्यात आहे. पण भारत सरकारनेही या आव्हानाचा सामना करण्याची तयारी केली आहे. वाणिज्य मंत्रालयाने म्हटले आहे की घाबरण्याची गरज नाही आणि आम्ही एक संतुलित प्रतिसाद देण्यास तयार आहोत. भारत सरकारने निर्यातदारांना मदत करण्यासाठी एक बहुस्तरीय योजना तयार केली आहे. यात नवीन बाजारपेठा शोधणे आणि देशांतर्गत मागणी वाढवण्यासाठी जीएसटीमध्ये सुधारणा करण्यावर विचार करणे यांचा समावेश आहे. वाणिज्य मंत्री Piyush Goyal यांनी हे देखील सांगितले की अमेरिकेच्या पथकाने पुढील चर्चेची फेरी पुढे ढकलली असली तरी नोव्हेंबरपर्यंत दोन्ही देशांमध्ये द्विपक्षीय व्यापार करारावर सहमती होण्याची अपेक्षा आहे. हे प्रकरण भारत आणि अमेरिका यांच्यातील आर्थिक आणि भू राजकीय संबंधांची गुंतागुंत दर्शवते.